देशमुख दादा बोला तुम्ही, आता तुमचा काय प्रश्न आहे?
केळीची रोप लागवड केलेली होती सर.
बरोबर.
2 महिने झाले, व्हायरसनी काय बागाच उपजारी येऊ देणार.
हो हो हो. किती झाडं लावली? तुमचं नाव सांगा मला आधी पूर्ण.
सनी वामनराव देशमुख.
सनी वामनराव देशमुख. गाव कुठलं?
गाव करमाळा तालुक्यात वांगी नंबर 1 हे 4.
वांगी नंबर 4. ओके. आणि लागवड कधीची आहे?
2 महिन्यापूर्वीची.
2 महिने म्हणजे 20 ऑक्टोबर.
हा.
किती झाडं लावली आहेत?
3800.
3800. आणि आता व्हायरस तर मला खूप मोठ्या प्रमाणावर दिसतोय. किती झाडांना दिसतोय व्हायरस?
सर, बागेत पूर्णच व्हायरस आहे, आता तुम्ही लाईव्ह बघू शकता.
मुश्किल आहे यार फारच. मग तुम्ही आतापर्यंत काहीच केलं नाही का?
अँटीव्हायरसच्या ह्याच्या फवारण्या घेतल्यात ना सर.
काय कुठलं औषध वापरलं तुम्ही?
औषध अँटीव्हायरस म्हणून लय वापरलेत सर, नावच सांगता येणार नाहीत आता.
खूप जास्त प्रमाणात व्हायरस आहे, खूप जास्त प्रमाणात. बरं, रोपं कुठल्या कंपनीची आहेत?
जैन कंपनीचे.
मग त्यांना सांगितलं का तुम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणावर व्हायरस आहे?
दुकानदाराने सर काय केलं, मला बिल देतो म्हणला होता GSTच ओरिजिनल. त्यांनी जरा थोडं हे केलं, झोल केला. 15-20 दिवसात देतो म्हणल्याला परत नंतर बिल दिलं नाही, त्याच्यामुळं पुढं काहीच प्रोसेस करता आली नाही मला.
बरं, आता मला एक सांगा, 3800 झाडांमध्ये ज्या झाडांवर व्हायरस अजिबात नाही असे किती झाड आहेत?
एक 1000 एक रोपं असतील सर.
अरे यार, खूपच जास्त प्रमाण आहे मग. हे बघा, मी तुम्हाला समजा 100-200 झाडं असतील ना, तर मी तुम्हाला डायरेक्ट गॅरंटी दिली असती की आपण रिपेअर करू. हा सुद्धा आपण करू शकतो, पण प्रमाण खूप जास्त आहे. म्हणजे जवळपास ICU patient आहे असं धरलं तर हरकत नाही. आणि अजून एक गोष्टी तर तुम्हाला मी सांगतो की करमाळा तालुक्यात साडे असेल किंवा बरेच गाव आहेत जिथे हजारो लाखो रोपं दिलेली आहेत आपण.
हो.
रोपांचं सिलेक्शन थोडंसं चांगलं होणं खूप गरजेचं आहे. असं नाही म्हणत मी की पाटील बायोटेकच्या रोपांवर CMV येत नाही, पण एवढ्या मोठ्या प्रमाणावर नाही येत. आता तुम्ही एक काम करा दादा, तुम्हाला एका उपाययोजनेने होणं, तुमच्याकडे कागद पेन आहे का?
नाही बा. आता नाही की सर, शेतात आहे.
बर, आता नाही. मी तुम्हाला एक मिनिट हा, तुम्हाला मोबाईलवर स्क्रीनशॉट काढावा लागेल. 2 मिनिटं.
ठीक आहे.
मी तुम्हाला आता स्क्रीनवर एक दाखवतो.
बर.
ही जी तुम्हाला आता फवारणी दिसेल, ही फवारणी आणि आळवणी आपल्याला ताबडतोब करायची आहे.
हा.
आणि त्याच्यानंतर आपल्याला 2 मिनिटं, मी शेअर स्क्रीन करतो आधी. हा बघा, आता दिसतंय का तुम्हाला? दिसतंय?
होय.
आता बघा मी काय लिहिलेलं आहे की कोण म्हणतं CMV थांबवता येत नाही, बरोबर?
हो.
हा, इथे एक औषध लिहिलं बघा, arenagold 50 ग्राम, हे पहिलं औषध.
हा.
ठीक आहे. त्याच्यासोबत रॉनफेन म्हणून याचा स्क्रीनशॉट काढा तुम्ही, याचा स्क्रीनशॉट काढा.
रेफेन 30 मिली. काढला सर.
काढला? रॉनफेन 30 मिली किंवा ऍसिपेट 30 ग्राम, बरोबर?
हो.
समजा तुम्हाला रॉनफेन नाही मिळालं, ऍसिपेट पण नाही मिळालं, तर सरळ उलाला घ्या 8 ते 9 ग्राम.
बर. हा. बर.
ठीक आहे. folibion 40 milli, silicon sticker 5 milli, याच्याने एकदम दाट स्प्रे घ्यायचा, बिलकुल झाड धुवून निघायला पाहिजे. ठीक आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
दुसरं काम खाली दिले बघा, हे 19 19 5 किलो एक अमृत किट, हे ड्रीप मधून सोडायचं. ठीक आहे. हे काम झालं.
ठीक आहे.
हे काम झाल्यानंतर परत तुम्हाला पोगा भरणी करायची आहे.
बर.
ठीक आहे. मी तुम्हाला पोगा भरणी सांगतो, 2 मिनिटं थांबा. त्याचा पण तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. तुम्ही इतके दिवस मग तुम्हाला कॉन्टॅक्ट मिळाला नाही का आमचा?
मिळालं नाही सर. आज जोडीदाराने सांगितलं. रात्री फोन केलता सर तुम्हाला जोडीदाराने.
हो हो हो, बरोबर. एक मिनिट हा. मी तुम्हाला दुसरं परत सांगतो. हे बघा, आता दुसरं दिसतंय पोगा भरणी, दिसतंय आता?
हा.
आता काय करायचंय, ही भरणी, ही फवारणी झाली की 4-5 दिवसांनी फवारणी आणि ड्रिंचिंग झाली की 100 लिटर पाणी घ्यायचं.
होय.
त्याच्यामध्ये मॅग्नेशियम 2 किलो, 3-19 2 किलो, ह्युमॉल 1 लिटर आणि folibion अर्धा लिटर, आणि प्रति झाड 100 मिली पाणी पोग्यामध्ये टाकायचंय.
बर बर.
हे दोघी काम करा आणि 10 दिवसांनी मला परत तुम्ही व्हॉट्सअपला, माझा नंबर आहे तुमच्याकडे, व्हॉट्सअपला मला फोटो टाका. हा, 10 दिवसांनी ही पोगा भरणी करायची आहे आणि मला फोटो पण टाकायचे. 7-8 दिवसांनी पोगा भरणी केली तरी चालेल आणि मग मला फोटो टाका, मग आपण पुढची उपाययोजना करू.
ठीक आहे, ठीक आहे सर.
ठीक आहे, ओके.
धन्यवाद.